नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा ह्याला शर्ट लावू वावलीत हिंडवायला आणि इकडं जायला फिरते.
खाली ये की खाऊ दे शरडांना.
हा शर्ट लोक आहे रानातली जातेली, जरा ध्यान राखत जग्या.
शरडा हिंडवते,
हा होय कुठे या लागते हो कसं आहे?
शरडावरच ध्यान राखलं मग ते काय माया मोर शे. हा तुमची गुडी लय कामाची.
हा
अगं खाली ये गुडू ग, हिंडू दी शरडांना. खाली ये, खाली
इकडं इकडं सगळा तो ते जाऊन तिकडं आत गुडू इकडे ये.
खाऊ दे, खाऊ दे.
अगं मम्मी बाहेर थांबते आणि तू आज जाते.
आधीच दिवस मावळायला लागलाय, खाऊ दे जरा त्यांना पोटभर.
हा का चाललंय तुमच्या मळ्यातली कामं झाली म्हणून होती. आमच्या आता ऊस लावायचा राहिलाय.
आमची चालू झाले ते आत्ताश,
हा
चालू झाले ते आत्ताशी आमची कामं.
पाण्या बिसलेरी पाण्याची बाटली वापरते काय
कशाला बिसलरी आणले पाणी बाई, पाणी आणायचं हे या बाटलीतच पाणी आणायचं का डब्यात पाणी आणू का?
मग मला दे घोट. होय
हा आली आहे पाणी प्यायला नाही मळ्यात हिरीत कवा उतरायचं प्यायला आणि शरड तवर जातेली कुठं नाही लांडगा येत म्हणून आपलं घेऊन आले बाटलीत.
होय
कोणी आणलेले असेल त्याच्यात आणलंय पाणी म्या, ते काय मी आणली पाय बिसलरी प्यायला.
बरं जाऊ दे पाण्याचं, ते आपल्या शेतीच बोल. आपण शेतीसाठी ही व्हिडिओ केलाय. तरी तुमच्या गावात विमा आलाय का बघा, कमेंट मी सांगा. आता नवीन विमा सोडला वाटतं.
ठीक आहे मा
हा अशी म्हणते चर्चा चालू आहे बघा, असलं तर कमेंटमध्ये सांगा, आहे का नाही?
काय माहित काय खरं काय खोटं, ज्यावेळेस आपल्या हातात येईल त्यावेळेस कळत.
आता झाला थंडी संपली आहे. आता आमचं ऊस लावायचं आहे का ऊस अजून महिनाभर थांबावं का लावावं हे कमेंटमध्ये करून सांगा. ऊसाची रोपं लावावं का बेणं लावावं हे कोणाला माहीत असेल त्याने कमेंट करून सांगा, आहे का नाही?
हां
तुला काय माहीत आहे त्यातलं?
मला रोप मी कधी लावलेली बी बघितली नाही, तिने आपल्या इथं कोणी लावली पण नाही ती रोप, त्यामुळं रोपाचा काय आपल्याला अनुभव नाही.
होय हां
आपल्याला ती बेण्याचा अनुभव आहे, आपण कायम बेणंच लावतो.
होय
पण सगळे म्हणते ती रोपं लावा आता, तर रोपं लावायचं काय नाही,
खर्च लाख रुपये येतो की पण.
पण खर्च पण येतोय आणि कसं रोपाचा आपल्याला अनुभव नाही, त्यामुळं तुमच्या मनानं काय लावायचं असेल ते बघा.
होय
आपल्याला तर काय रोपाचा अनुभव नाही, आणि इथं आमच्या इथं शेजारी पण कोणी लावलं नाही आणि कुठंच कोणी लावलं.
बेण्याचा अनुभव आहे का मग?
होय बेलण्याला नाही बेण्याला.
बेलण्याचा बेण्याचा बेण्याचा बेणं लावायचं. बरं कुठली व्हरायटी लावावं चांगली व्हरायटी?
हम्म शहाऐंशी झिरो बत्तीस.
होय ए पिके मा फिक्स हाय म्हणतात माणसं लागा.
हम्म
हा आता एक टक्का आकली मी पण सोलापूर जिल्ह्यातली म्हणते लगा. शेतकरी मित्रांनो म्हणा, आम्हाला शासनानं लाईट बघा मित्रांनो, आम्हाला लाईट आहे ना दिवसा दिली आहे. ए दिवसा लाईट चालते, बंद कुठे पडते तेव्हा?
आ
ए लाईट माणसं म्हणली बंद पडली पण नाही बंद पडत. हा आता सगळ्या मोटरा चालू तर फीज बी नाही नाही गेली आहे ना. हां करंट सप्लाय फुल येतोय.
तर बघा ए ए कुठे का पळती का गाबड्या लोका मग पळ पळू नको.
शर्ट हिंडवत ते
झालं तुझं वरचं बी भिजाय नाही भिजाय वर झालं का? हा आता हे की शिकावा ना अंगर ऊस कुठला कसं काय लावतोय नाही आ, बघू हा, बघाय का त्या बांब बांबडाड जाऊन बघायचं बे. हां मग कसं असं होतंय बाबा, सतराशे रुपये दर आहे मग उलट शंभर रुपये रेट उतरलाय. मग कसं तुम तुमच्या भागात कसं रेट आहे सांगा. आमच्यात झाले सतराशे रुपये, साडे सतराशे अठराशे आहे का नाही? रावशे साडे सतराशे मागा गेली सा सा सतराशे. हां नाही दिली का? कुणाला? शबीरला? हां मग काय नाही अडचण. होय बर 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 पण तरी बी जाऊ दे बाबा, मला पर कीड लाग लागली तर कोण आहे.
म्हशी किड लागते जाऊ त्याला परत. हा ठेवून तर काय आपलाच तोटा आहे असा पण आणि तसा पण.
हा वळायला होती चांगली.
वाळवाय पण सारखं वाळवाय लागणार त्याला.
ए एक डोळा बेणं लावूया आपण, म्हणजे आहे ना बेणं कमी लागते एका टनात बघते एकर. अय, काय बघ की आठ न साडेतीन अकरा बारा हज हजारात होती एकर. घरची घरी लावायची आपण का नाही? बेणं चांगलं अंगले आणूय फऱ्याटी कुठली चांगली अंगली दहा हजार एक वे दोनशे पासष्ट कसं आहे त्याला हे लागतंय लय रे. हां मग ती लाव मग. बघा कुठलं व्हरायटी लावू सांगा. तुला माहिती आहे व्हरायटी कुठली लावायची? हां
मला ऊसातलं जास्त काय माहित नाही, मला ते दोनशे पासष्ट एक माहित आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस एवढाच माहित आहे, ह्याच्या परत दुसरं नाही माहित.
हां हां बर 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 चालतंय मग पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.